ओला दुष्काळ जाहीर झाला म्हणजे नेमकं काय होणार आहे, किती पैसे मिळणार आहे, किती नुकसान भरपाई मिळणार आहे, त्याचबरोबर कोणकोणत्या सुविधा मिळणार आहेत, याचे निकष काय असतात, कशा पद्धतीने ठरवलं जातं आणि हे जर ठरलं, ओला दुष्काळ जाहीर झाला तर त्याचे नेमके काय काय फायदे शेतकऱ्यांना होतात ते आपण थोडक्यात आणि सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार. आपल्याला माहिती आहे सध्या महाराष्ट्रभरातील शेतकरी शेतकरी संघटना असतील, विरोधी पक्षातील लोक असतील, सगळेजण एकच मागणी करतायत, हॅशटॅग चालवतायत, ओला दुष्काळ, ओला दुष्काळ, ओला दुष्काळ, ओला दुष्काळ जाहीर करा. आता ओला दुष्काळ नेमकं काय होणार आहे आणि ओला दुष्काळ कधी जाहीर केला जातो, तर त्याचे निकष कसे आहेत की एकाच दिवशी जर का पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस नोंद झाली असेल आणि त्या पावसामुळे पिकांचं तेहतीस टक्के इतकं नुकसान झालं असेल तर ओला दुष्काळ जाहीर केला जातो. आता ओला दुष्काळ जाहीर कोण करतं, केंद्र करतं की राज्य करतं? तर ओला दुष्काळ जाहीर करण्याचे पूर्ण संपूर्णतः अधिकार हे राज्य सरकारला आहेत, परंतु त्यांना केंद्राच्या त्या मार्गदर्शक तत्वानुसार तो जाहीर करावा लागतो. मग या संदर्भातला अहवाल कोण देतं, तर हवामान खातं देतं. म्हणजे त्यांच्याकडे आकडेवारी असते की कशा कशा पद्धतीने मिलीमीटर पावसाची नोंद झाली. त्यानंतर कृषी विभाग देतो, महसूल विभाग देतो. कृषी विभागाकडे किती पिकाची आकडेवारी असते, कशा पद्धतीने पिकाचं नुकसान झाले आणि महसूल विभागाकडे जमिनीची आकडेवारी असते, कशा पद्धतीने जमीन खरडून गेली, एक्स वाय झेड गोष्टी झाल्या आहेत. आता या सगळ्या गोष्टी आहेत बरोबर, पण आता नेमका प्रश्न हा आहे की समजा या सगळ्या तत्वांमध्ये तुम्ही बसले, मार्गदर्शक तत्व आणि ओल्या दुष्काळामध्ये बसले, तर ओल्या दुष्काळाचे फायदे काय, नुकसान भरपाई किती मिळणार आणि याचे अजून काय बेनिफिट्स आहेत, तर ते जाणून घेऊयात. एकंदर ओला दुष्काळ जाहीर झाल्यानंतर तुमची शेती असेल, तुमचं घर असेल तर याचे पंचनामे पण केले जातात बरं का. त्यानंतर हवामान खातं, कृषी विभाग, महसूल विभाग, माती परीक्षण यांच्याकडून अहवाल मागवले जातात. ते जर मुख्यमंत्री मागवत असतात. त्यानंतर ओला दुष्काळ जाहीर झाल्यानंतर तेहतीस टक्क्यापेक्षा जास्त नुकसान झालं असेल तरच आर्थिक मदत दिली जाते, जी की सध्या सरकार खूप तुटपुंजी देत आहे. त्यानंतर पिकांच्या अ नुकसानीप्रमाणे किंवा उत्पादनच येणार नसेल तर त्या ठिकाणी कर्जमाफीचा निर्णय घेतला जातो. त्यानंतर पीक कर्ज भरण्याला मुदतवाढ दिली जाते, पीक कर्जाचं व्याज माफ केलं जातं. त्यानंतर ज्यांचे समजा घरी गेले आहेत त्यांना निवाराची व्यवस्था करावी लागते. त्यानंतर जनावरांसाठी चारा छावण्या उभ्या कराव्या लागतात. शेतकऱ्यांच्या पोरांची शैक्षणिक फी माफ केली जाते. पर्जन्यमान पावसाच्या आकडेवारी येण्यानुसार यानुसार सगळं डिपेंड असतं. पिकांचे नुकसान आणि उत्पादन न येणं हा याचा महत्त्वाचा क्रायटेरिया आहे आणि त्याच्यामध्ये सध्या महाराष्ट्रात हा फेसोफेस बसतो आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये तेहतीस टक्केपेक्षा जास्त नुकसान झालं आहे. महाराष्ट्रामध्ये पासष्ट नाही, ते तिकडं भूम धाराशिव ते सोडून द्या, आमच्याकडे सिंदखेड राजामध्ये जवळ जवळपास दोन तासामध्ये एकशे एकावन्न एम एम पावसाची नोंद झाली आहे. दोन तासामध्ये काल रात्री सिंदखेड राजा तालुक्यात हिवरा गडलिंग हे छोटेसे खेडेगाव आहे. माझ्या रात्री बारापासून तर सकाळी पाच वाजेपर्यंत थोबाडीत मारल्यासारखा धाड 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 पाऊस पडला. त्या पावसामुळे कपाशी आणि इतर पीक आहे ती झोपलेली आहेत किंवा प्रचंड पाणी त्याच्यामध्ये साचून आहे. त्याचा निचरा आता आपोआप होतो आहे, कारण चालू आहे अशी परिस्थिती आहे. एवढं सगळं असतानाही जर काही अवस्था ओला दुष्काळ जाहीर करत नसेल तर त्याचे नेमकं कारण काय आहेत? तर त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो. या राज्याची आर्थिक स्थिती अशी आहे की उत्पन्न आहे म्हणजे राज्याला सगळ्या पद्धतीने टॅक्स जो वर्षभराचा मिळतो तो पाच सहा लाख पाच लाख सहा हजार नऊशे तीस कोटी रुपयाचा मिळतो. या राज्याचा खर्च झाला आहे सहा लाख सहा हजार आठशे पंचावन्न कोटी, म्हणजे आमदनी आठणी झाली या राज्याच्या आणि खर्च रुपया झालेला आहे. म्हणजे काय, उत्पन्नापेक्षा आपला खर्च हा पंचेचाळीस हजार आठशे ब्याण्णव कोटी रुपयांनी जास्त आहे. त्याला आपण बजेटमधील तूट म्हणतो. आणि त्या या याच्यावर उपाय म्हणून राज्य सरकारला केंद्र सरकारला एक लाख बत्तीस हजार कोटी रुपयाचं कर्ज काढण्याची परवानगी मागितलेली आहे. ती परवानगी जर मिळाली किंवा त्या संदर्भातल्या गोष्टी घडल्या तर सरकारने जाहीर केलं. त्याच्या पुढे फडणवीस साहेब एवढे आडेवेडे घेत आहेत आणि एवढं प्रचंड देशदूतला शेतकरी लागला असताना सुद्धा ओला दुष्काळ जाहीर करत नाहीत किंवा पंजाबसारखं छोटं राज्य पन्नास हजार रुपये हेक्टर नुकसान भरपाई देत आहे. आपण आपलं प्रगत राज्य, देशाला सर्वाधिक कर्ज देणारं राज्य हे फक्त आठ हजार चारशे रुपये हेक्टर फेकून मारत आहे. हे दुर्दैवी आहे. तुम्हाला काय वाटतंय लिहा कमेंट्समध्ये. विषय समजला का? समजला असेल तर या इतर शेतकऱ्यांना पाठवा. असे शेती संदर्भातले विष महत्त्वाचे विषय, क्लिष्ट बाबी आपण सोप्या करून सांगतो. त्याकरता चॅनलला सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. धन्यवाद. अशाच माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.